या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
माजी नगरसेवक, पाणी सभापती आणि नियोजन सभापती यांनी रत्नागिरीच्या नागरिकांना त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी धनुष्यबाण निशाणीसमोरील बटन दाबून उमेदवारांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी नमूद केलं की प्रत्येक कार्य आणि निर्णय हा नागरिकांच्या हितासाठीच घेण्यात आला आहे. माजी नगरसेवकांनी आपल्या कार्यकाळात नागरिकांच्या मूलभूत गरजांना नेहमीच सर्वोच्च प्राधान्य दिलं. नागरिकांच्या आरोग्य, शिक्षण, सुरक्षितता, विकास या प्रमुख बाबींवर सातत्यानं लक्ष केंद्रित केलं. नागरिकांच्या हितासाठी घेतलेल्या निर्णयांचा दाखला देत विकासाच्या या प्रवाहात पुढचं पाऊल टाकण्यासाठी मतदान सर्वात महत्त्वाचं आहे, यावर त्यांनी भर दिला. माजी नगरसेवक सुहेल मुकादम यांनी निवेदनामध्ये पुढं म्हटलं आहे की आपल्यासाठी केलेल्या कार्याचा विचार करून उज्ज्वल भविष्यासाठी आपला मताधिकार वापरा आणि पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी मिळेल अशी आशा व्यक्त करतो. सुहेल यांनी रत्नागिरीच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प साधण्यासाठी नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन केलं. माजी नगरसेवकांनी रत्नागिरीच्या नगराध्यक्ष शिल्पाताई सुर्वे यांच्या नेतृत्वाखालील धनुष्यबाण निशाणीचे उमेदवार प्रभाग क्रमांक 16 अ रुखसार जकी खान आणि प्रभाग क्रमांक 16 ब सुहेल मोहम्मद मुकादम यांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन केलं आहे.